माणसाचा जन्म आहे तोपर्यंत माणसाला मोहमाया सुटत नाही, पण हा या मोहमायेच्या पायामध्ये आपण बऱ्याचदा आपली माणसं तोडतो. आपल्या माणसांची किंमत आपल्याला ती जोपर्यंत आपल्या जवळ आहेत तोपर्यंत कळत नाहीत, आणि ज्या दिवशी आपल्याला त्या माणसांशिवाय जगण्याचा प्रसंग येतो त्या दिवशी पश्चातापाशिवाय आणि डोळ्यातल्या पाण्याशिवाय हातात काहीच उरत नाही. आयुष्यातल्या त्या माणसांना हरवण्यापूर्वी जागे व्हा आणि हा व्हिडिओ पाहून या व्हिडिओमधून मला जे सांगायचं आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा. हॅलो वॉरियर्स, तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर एक स्टोरी वाचनात आली आणि अर्थातच जसं मी नेहमी असं काहीतरी वाचलं की ज्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, तशीच ही स्टोरीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. एक माणूस आणि त्याचा मुलगा यांची ही स्टोरी आहे, पण तुम्हाला जगण्याचा अर्थ सांगून जाणारी ही स्टोरी आहे. एक माणूस त्याने त्याच्या आयुष्यामध्ये खूप सगळा पैसा, संपत्ती कमवलेली असते, घर, गाडी, बंगला सगळं काही त्याच्याजवळ असतं, पण ते कमवण्यासाठी त्याने अपार मेहनत घेतलेली असते, प्रचंड कष्ट घेतलेले असतात. हे सगळं कमवण्यापूर्वी त्याची जी परिस्थिती असते अतिशय सर्वसामान्य म्हणण्यापेक्षाही गरीब अशी अवस्था त्याची असते आणि त्या अवस्थेत तो जगत असतो. पण ज्यावेळेला तो खूप सगळं काही कमावतो, एक श्रीमंत माणूस बनतो, त्यानंतर सुद्धा त्याने त्याच्या जुन्या काही आठवणी त्याच्यासोबत ठेवलेल्या असतात. आणि त्याच्या मुलाला त्याची फार इच्छा असते की आपण ही संपत्ती कमवलेली आहे, मात्र आपल्या मुलाला परिस्थितीची जाणीव असायला पाहिजे आणि आपल्या मुलाने कधीसुद्धा या संपत्तीचा उन्माद करू नये. तो माणूस त्याच्या मुलाला फक्त एकच गोष्ट सांगतो. वयोवृद्ध झालेला असतो आणि त्यामुळे मुलाशी एक दिवशी बोलत बसल्यानंतर तो मुलाला सांगतो की माझी फक्त एकच इच्छा आहे, माझी शेवटची इच्छा समज हवं तर जेव्हा माझा मृत्यू होईल तर मला माझा अंत्यविधी करण्यापूर्वी, मला जाळण्यापूर्वी ही जी माझी घरातली तुटलेली झिजलेली अशी एक जुनी चप्पल आहे ती फक्त माझ्या पायात घाल, बाकी माझी कुठलीही इच्छा नाही आहे. तो मुलगा विचारात पडतो की बाबांनी अशी इच्छा का व्यक्त केली असेल, पण तरीसुद्धा आपल्या भावनांना आवर घालत तो त्याच्या वडिलांना वचन देतो की मी तुमची ही इच्छा नक्कीच पूर्ण करेन. काही दिवस जातात आणि दुर्दैवाने खरोखरच त्याच्या बाबांचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर तो दुःखाने खूप रडत असतो, हतबल झालेला असतो, पण तरीसुद्धा त्याच्या डोक्यात ती गोष्ट असते की बाबांनी मला त्यांची शेवटची इच्छा बोलून दाखवली होती की मी मेल्यानंतर ही जी तुटकी चप्पल आहे ती माझ्या पायात घाल.
सगळे विधी उरकतात, त्यांना स्मशानामध्ये नेलं जातं त्याच्या बाबांना आणि त्यांना जाळण्यापूर्वी तो मुलगा विचार करतो की मला ही चप्पल माझ्या बाबांच्या पायात घालायची आहे. पण तिथे विधी करणारे जे ब्राह्मण असतात आणि इथे इतर जे जाणकार लोक असतात ते मात्र त्याला असं करायला विरोध करतात. ते म्हणतात विधीप्रमाणे त्या मृतदेहाला आता तू कुठलीही अशी वस्तू चढवू शकत नाही, भलेही त्यांची शेवटची इच्छा असेल किंवा काही असेल, बट ज्या विधी असतात आणि जे शास्त्र आपलं सांगतं त्याच्या पद्धतीने हे तुला करायला आम्ही अलाउड करू शकत नाही, कारण तू हे केलंस तर कुठे ना कुठेतरी तो जो मृतदेह आहे त्याचा अपमान होईल. आणि मग तो मुलगा खूप विचारात पडतो, त्याला दुःखसुद्धा होतं की आपल्या वडिलांची शेवटची इच्छासुद्धा आपण व्यवस्थितपणे पूर्ण करू शकत नाही. पण त्याच वेळेला त्याच्याच वडिलांचा एक मित्र त्याच्याजवळ येतो आणि त्याला एक चिठ्ठी देतो. मुलगा विचारात पडतो की या वेळेला ज्या वेळेला माझ्या वडिलांचा अंत्यविधी सुरू आहे यावेळेला यांनी मला चिठ्ठी का दिली असेल? त्याच्यावरती त्याच्या वडिलांचे मित्र त्याला सांगतात की तुझ्या बाबांनी तुझ्यासाठी ही एक चिठ्ठी लिहून माझ्याकडे ठेवलेली होती, जी त्यांनी मला सांगितलेलं की ज्यावेळेला माझा अंत होईल, ज्यावेळेला माझा मृत्यू होईल त्याच वेळेला माझ्या मुलाला द्या. तो मुलगा ती चिठ्ठी उघडून वाचतो. त्या चिठ्ठीमध्ये त्याच्या बाबांनी त्याच्यासाठी एक संदेश लिहिलेला असतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या बाबांनी लिहिलेलं असतं, बाळा मला तुला खूप गोष्टी शिकवायच्या होत्या, खूप गोष्टी सांगायच्या होत्या, पण कदाचित तितकासा वेळ माझ्याकडे नसेल किंवा त्या गोष्टी समजून घेण्यासाठी तू सुद्धा अजून त्या पात्रतेचा झाला नसशील म्हणून मी तुला शिकवू नाही शकलो. पण मी जी माझी शेवटची इच्छा तुला बोलून दाखवली होती त्या शेवटच्या इच्छेने मात्र मला जे काही तुला आयुष्यात शिकवायचं होतं ते तुला शिकवलं असेल. आज आपल्याकडे एवढी मोठी संपत्ती आहे, आपण सगळं काही कमावलं आहे, पण जी एक तुटकी झिजलेली चप्पल मी तुला सांगितलं की माझी शेवटची इच्छा म्हणून ही चप्पल तू मला घालावीस, ती चप्पलसुद्धा आज तू मला घालू शकत नाही किंवा इतकं सगळं कमावल्यानंतरसुद्धा एक तुटकी चप्पलसुद्धा मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. मग ही सगळी संपत्ती जी मला जगताना ज्या संपत्तीचा एखाद्या माणसाला गर्व होतो त्या संपत्तीचा गर्व करून काय फायदा? ही गोष्ट आयुष्यभर लक्षात ठेव की तू कितीही संपत्ती कमावलीस, कितीही पैसा कमावलास तरीसुद्धा आपली माणसं कमवायला विसरू नको आणि त्या संपत्तीचा उन्माद कधी करू नकोस किंवा त्या संपत्तीच्या जोरावरती मला आता कशाचीच गरज नाही असं कधीच म्हणू नकोस. ती चिठ्ठी वाचून मुलगा आणखीच भावूक झाला, पण त्याच्या वडिलांना त्याला जे काही सांगायचं होतं ते त्याला समजलं होतं.
मी खूप लोक पाहिलेत कोरोनाच्या पिरियडमध्ये. कोविड ज्यावेळेला लोकांना होत होता आणि त्याच्यानंतर जेव्हा लोकांचे मृत्यू होत होते, ज्या लोकांसाठी आपण इतकी वर्ष घाम गाळलेला असतो, इतकी वर्ष आपण इतक्या खस्ता खाल्लेल्या असतात आयुष्यामध्ये, पण जेव्हा तो शेवटचा क्षण जवळ येतो ना, क्वचित लोक असे नशीबवान होते की ज्यांच्यासोबत त्यांची फॅमिली होती. मी तेवढीच नशीबवान आहे, कारण ज्यावेळेला मी त्याच्यातून सफर करत होते त्यावेळेला माझ्या फॅमिलीने मला एकटं सोडलं नाही किंवा माझ्या फॅमिलीपैकी मला असं म्हणणारे व्यक्ती नव्हते की तुझ्या संपर्कात आलो तर आम्हाला कोरोना होईल. पण हे खूप लोकांच्या बाबतीत मी अनुभवलं आहे की जोपर्यंत आहेत तोपर्यंत इतका पैसा आणि म्हणजे कशाचीच कमी नाही आयुष्यामध्ये, इतकं सगळं त्यांच्याकडे आहे. पण तो जो शेवटचा क्षण येतो ना, ज्याला प्रत्येकाला फेस करायचा आहे, म्हणजे आपल्या आयुष्यातलं एकमेव आणि अंतिम सत्य असतं मृत्यू. त्या गोष्टीचा आपल्याला सामना करावाच लागतो त्यावेळेला. त्याच्यानंतर काय असतं, म्हणजे कुठलीच गोष्ट तुम्हाला वाचवू शकत नाही. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही पैसाच कमवू नका, तुम्ही संपत्ती कमवू नका, पण पैसा कमवणं, मोठं होणं आणि त्याचा उत्माद करणं किंवा जे एक असतं ना, काही लोकांना फार असतं, अरे आम्ही पैसेवाले आहोत म्हणून तो जो एक ॲटिट्यूड असतो तो मात्र कधी स्वतःमध्ये येऊ देऊ नका. तुमच्यापैकी बरेच लोक स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील, एक स्वप्न असतं की मला काहीतरी करायचं आहे, मला अधिकारी बनून दाखवायचं आहे. पण मी असे लोक पण पाहिलेत जे आधी खूप सफर करतात, खूप गरीब परिस्थितीतून येतात, खूप स्ट्रगल करून त्या पोस्टपर्यंत जातात, पण ज्या दिवशी त्यांचं सिलेक्शन झालं त्या दिवशी त्यांचे तेवर बदललेले असतात. म्हणजे त्याच दिवशी त्यांच्या वागण्यामध्ये बदल जाणवतो. आणि काही लोक असतात डाऊन टू अर्थ, म्हणजे त्यांनी कितीही मोठं सक्सेस मिळवलं ना तरीसुद्धा त्यांचं एक असतं की नाही, माझी जी मुळं आहेत, माझं जे रूट आहे ते मला विसरायचं नाही आहे. जसं मी लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं होतं, माझी आई मला नेहमी एक वाक्य बोलते की खूप मोठी हो, खूप नाव कमाव, पण पाय मात्र जमिनीवरती राहू देत. आणि हे खरंच गरजेचं असतं. तुम्ही आकाशाची उंची गाठा, पण पाय जमिनीवरती असायला पाहिजेत. कारण ज्याची मुळं जमिनीमध्ये गेलेली नसतात ना आणि जो जमिनीला पकडून राहू शकत नाही ना, तो कधीही ढासळू शकतो, तो कधीही कोलमडू शकतो. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. जन्म मृत्यू या फेऱ्यातून प्रत्येकालाच जायचं आहे, पण जो मधला कालावधी आहे त्याच्यात आपण कसे जगतो, आपण आपल्या माणसांशी कसं वागतो, हे फार महत्त्वाचं असतं. जोपर्यंत आपण असतो आणि जोपर्यंत आपली माणसं आपल्यासोबत असतात तोपर्यंत आपल्याला त्यांची किंमत बऱ्याचदा नाही कळत.
छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण त्याची व्हॅल्यू नाही करत. आणखी एक स्टोरी मी खूप छान वाचली होती. मी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करत नाही, पण त्या स्टोरीचा एक छोटासा पार्ट तुम्हाला सांगते की बऱ्याचदा आपल्या बाबतीतही असं होतं की आपण काहीतरी काम करत असतो, मे बी काम करतही नसतो, गप्पा मारत असतो, चिल करत असतो, बट त्यावेळेला आपल्या आईचा वडिलांचा जर फोन आला तर आपण फ्रस्ट्रेट होतो. अरे यार, काय फोन करतायत सारखं सारखं, मला डिस्टर्ब करतायत, मी आत्ता फ्रेंडसोबत आहे ना, हा माझा टाईम आहे. पण त्यांनी तुमची काळजी वाटते म्हणूनच तुम्हाला फोन केलेला असतो. त्यांना खरंच तुमच्याबद्दल काहीतरी वाटत असतं म्हणून त्यांनी फोन केलेला असतो. त्या दिवशी एक गोष्ट फक्त आठवायची की एक दिवस असा येणार आहे की हे आपल्या आयुष्यातून जाणार आहेत आणि त्या दिवशी त्यांच्या नंबरवरून आपल्याला परत कधीच फोन येणार नाही आहे. ही एक गोष्ट जोपर्यंत तुम्ही डोक्यात ठेवून चालाल ना तोपर्यंत तुम्ही तुमच्या आईवडिलांना दुखावणार नाही. कितीही बिझी असलात ना तरी एका मिनिटाचा का होईना वेळ काढून त्यांच्याशी बोलाल दोन शब्द. म्हणजे मलासुद्धा हे रिअलाईज झालं की बऱ्याचदा असं होतं की सपोज मी लेक्चर रेकॉर्ड करते, व्हिडिओ वगैरे करते आणि जर त्यावेळेला फोन आला तर मलाही असं होतं की यार काय मला सारखं सारखं डिस्टर्ब करतात व्हिडिओमध्ये म्हणून. पण ज्यावेळेला मी ती स्टोरी वाचली त्याच्यानंतर असं म्हणजे ना मी तर 5 मिनटं स्तब्धच होते. Then I decided की नाही, जिथे आवश्यकता आहे तिथे आपण तो टाईम वेस्ट नसतो, तो टाईम आपण स्पेंड केला पाहिजे. जर समोरची व्यक्ती खरंच आपली काळजी करते, तुमचे आईवडील तुमची काळजी करतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला फोन करतात, तर तुम्हाला फक्त जस्ट फोन उचलून हा मी ठीक आहे इतकं सांगायला काहीच हरकत नसते. सो इथून पुढे जेव्हा कधी तुमच्या फॅमिली मेंबरचा कॉल येईल त्यावेळेला त्या कॉलनी डिस्टर्ब होण्याऐवजी हा विचार करा की त्यांना काळजी आहे म्हणून ते कॉल करतात. एक दोन मिनिटांचा वेळ द्या, त्यांच्यासोबत बोला अँड then तुम्ही तुमचं काम करू शकता. अदरवाईज मग कसं होतं ना की माणूस आत्ता या जगात म्हणजे सध्याच्या युगात तर असं चालू आहे, माणूस इतका पैशाच्या पाठी पळतोय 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 आणि शेवटी एक वेळ अशी येते की त्याला असा प्रश्न पडतो की मी इतके दिवस कशासाठी पळत होतो, म्हणजे आयुष्याचा जो आनंद घ्यायला पाहिजे तो मी घेतलाच नाही. कारण मी खूप लोक पाहते असे जे ॲक्च्युली म्हणजे इतकी संपत्ती कमवून ठेवली की 7 पिढ्या पुढचं बसून खातील, पण या माणसाच्या आयुष्यात आनंद नावाची गोष्ट नाही आहे. जगायचं कसं किंवा जगण्याचा जो आनंद घ्यायला पाहिजे तो ती माणसं घेत नाही आहेत. थोडा वेळ स्वतःसाठी काढा, थोडा वेळ फॅमिलीसाठी काढा आणि तो वेळ जो असतो ना तो तुम्हाला आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रेरणा देत असतो, आणखी चांगलं काम करण्यासाठी तयार करत असतो. त्यामुळे हा विचार करून की अरे इथे माझा टाईम वेस्ट जातोय, कधीच थांबू नका. कधी कधी आपण म्हणजे नेहमी त्याच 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 गोष्टी करत असतो ना, आपल्याला एका ब्रेकची गरज असते. सो तो ब्रेक जेव्हा आवश्यक आहे तेव्हा घ्या. तो टाईम फॅमिलीसोबत असेल किंवा तुमच्या जवळच्या माणसांसोबत असेल, स्पेंड करा अँड then त्याच्यातून बाहेर येऊन तुमच्या आहे त्या कामाला लागा.
मला काय सांगायचं हे तुम्हाला समजलं असेल, जे मी सुरुवातीलाच बोलले की व्हिडिओमधून तुम्हाला समजेल. सो माझा जो मेसेज आहे तो जर तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याबाबतीत तुमचं काय मत आहे हे सुद्धा मला नक्कीच सांगा. कधी कधी सिच्युएशन आपल्या हिशोबाने चालतेच असं नाही, बऱ्याचदा तर ती आपल्या मनाविरुद्धच चालत असते, बट आपल्याला त्या सिच्युएशनसोबत जुळवून घ्यावं लागतं. आपल्याला त्या सिच्युएशनमध्ये स्वतःला त्या पद्धतीने म्हणजे त्या सिच्युएशनप्रमाणेच आपल्याला वागावं लागतं. बट तरीसुद्धा काही गोष्टी अशा असतात ज्याच्यासाठी आपण नक्कीच वेळ काढू शकतो आणि ज्या गोष्टींची किंमत आपण वेळीच समजून घेऊ शकतो. प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट हातातून गेलीच पाहिजे आणि मग मला त्याची किंमत कळेल हा अट्टहास करणं बरोबर नसतं, कारण कधीकधी गोष्टी आणि व्यक्ती हातातून आणि आयुष्यातून अशा पद्धतीने निघून जातात की नंतर पश्चातापाशिवाय काहीच उरत नाही. सो पश्चाताप करण्याची वेळ येण्यापूर्वी जे जवळ आहे त्याच्यासाठी कृतज्ञ राहायला शिका आणि त्याची किंमत करायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.